सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची लेखी परीक्षा झाल्यानंतर जे की फायनल निवड यादी असेल किंवा फिजिकल प्लस लेखी मिळून जे एकंदरीत मार्क असतील याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. तर महाराष्ट्रातील जे काही सगळ्यात जास्त मोठी स्पर्धा असलेला घटक सीपी मुंबईचा घटक, त्याच्या तीन घटकांचा जो निकाल आहे तो काल रात्री 1:26 महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण सेंड केलेला होता पूर्ण महाराष्ट्राला, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आता खूप महत्त्वाचा विषय की निकाल लागलाय सर, 1-2 मार्कांना राहिलोय, 4 मार्कांना राहिलोय, 5 मार्कांना राहिलोय, किंवा निकालामध्ये काही तफावत वाटायला लागली सर, मग आक्षेप कसा घेऊ, किती टायमिंग आहे, कशा पद्धतीने आक्षेप घ्यायचा, याचं थोडंफार विश्लेषण करा म्हणून सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीनं नवीन यादी लागणार का, ही जी यादी लागलेली आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस होतील का, हा एक मुलांचा प्रश्न होता. आक्षेप कसे घ्यावे हा एक विषय होता. नंतर वेटिंग उचलणार का हा एक विषय आहे, कारण 2021च्या पोलीस भरतीमध्ये आपण पूर्ण सगळे चाळून काढलेलं होतं आणि 8 महिने ह्या मुलांना मी घेऊन हिंडत होतो त्यांच्या हक्कासाठी. त्यातली भरपूर मुलं लागलेली आहेत, ट्रेनिंग पण चालू आहे, काही मुलांचं झालेलं पण आहे, अशा पद्धतीने आहेत. सो एवढा मोठा एक्सपिरियन्स आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की वेटिंग उचलणार का हा एक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, आणि वेटिंग उचलतील तर त्याला किती वेळ लागेल हा एक विषय आहे. त्यानंतर आता जर फायनल यादी जर फिक्स झालेली असेल तर मग कागदपत्र पडताळणी कधी होईल किंवा प्रोसेस काय असणार आहे पुढची, या अशा पद्धतीनं जवळजवळ 5 ते 6 मुद्दे तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओच्या माध्यमातून आता पोहोच करणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की दिवस रात्र तुमच्यासाठी मी आहे. खरं तर एक गोष्ट सांगतोय खूप महत्वाची की मी काल सकाळी म्हणजे परवा सकाळी, सॉरी परवा सकाळी मी 4ला उठले, त्यानंतर अजूनही माझी प्रॉपर झोप झाली नाही, फक्त 2 तास झालेली आहे. काल रात्रभर ज्यावेळीपासून मला 11ला जे अपडेट आले होते की सर आज संध्याकाळपर्यंत फायनल निवड यादी येणार आहे, तरी सुद्धा पुणे कारागृहासाठी जसा प्रॉब्लेम होतोय तसा प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून विद्यार्थ्यांना अपडेट दिलेली नव्हती. पण 1 वाजता ती PDF पहिला आपल्याकडे आलेली होती आणि पूर्ण महाराष्ट्राला आपल्याकडून आपण सेंड केलेली होती. पूर्ण महाराष्ट्राला 1:26 मी दिलेली होती आणि 1 वाजता मी बरोबर जे की फिजिकल आणि लेखीचे मार्क जे एकंदरीत गुण आहेत ते आपण पूर्ण 1 वाजता सेंड केलेले होते आणि 1:26ला आपण जे काही निकाल होता निवड याद्या ते आपण पूर्ण महाराष्ट्राला सेंड केलेल्या होत्या. सो अशा पद्धतीनं या गोष्टी तुमच्यापर्यंत करतोय, रात्रंदिवस जागलेलो आहे. ज्यावेळेपासून निकाल लागायला सुरू झाला रात्री 1 वाजल्यापासून, 1:15 वाजल्यापासून, 1:30 वाजल्यापासून जे कॉल सुरू झालेत कंटिन्यू आभार मानायला ते अजूनही चालू आहेत. 125 मुलं आपल्याकडे आतापर्यंत जी माझी अपडेट घेतल्या, व्हॉट्सअप मेसेज असतील, कॉल असतील किंवा सगळेच जे ऑनलाईन ऑफलाईन आणि बाकी सगळे मिळून जवळजवळ 125 मुलं प्लस आतापर्यंत सिलेक्टेड झालेले आहेत एका मुंबईला, लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रातला इतिहास असेल, की एकट्यानं 125 मुलापर्यंत आतापर्यंत गेलेलो होतो आपण. ही हिस्ट्री आहे आणि अजूनही 100 मुलं याच्यामध्ये येणार आहेत. जे ऑलरेडी मेसेज करून ठेवलेले आहेत त्या मुलांना रिप्लाय देणं बाकी आहे. त्यांच्याकडून सगळा डाटा कलेक्ट करून एक रेकॉर्ड बनवणं चालू आहे आणि त्या रेकॉर्डवरती सगळ्यांचे कॉन्टॅक्ट घेऊन त्या मुलांना पर्सनली मी विश करणार आहे. मुलगी असेल, मुलगा असेल, कुणी असेल, त्यांना पर्सनली कॉल करणार आणि त्यांना शुभेच्छा देऊन त्याला पुढचे जे मार्गदर्शन असेल अतिशय महत्त्वाचं असणार आहे की ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, त्यात काय प्रॉब्लेम असतील तर त्याला फेस कसं करायचं, त्यासाठी काय मार्ग आहेत का, अशा पद्धतीनं. नंतर ट्रेनिंगसाठी कशा पद्धतीनं असणार शेड्यूल, आंतरवर्ग म्हणजे काय, बाहेर वर्ग म्हणजे काय, किती वर्षानंतर परमनंट होते, आतमध्ये गेल्यानंतर कोणते कोणते फोर्सेस आहेत, त्याला किती वर्षाची अट असते की पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला किती वर्षाचा कोर्स असते वगैरे वगैरे, सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देणार आहे. यासाठी 120+ मार्क घेणाऱ्या जवळजवळ 800 ते 900 विद्यार्थी माझ्यावरती विश्वास ठेवून आज एका ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एकत्र आहोत आणि त्याचं पूर्ण संचालन आहे ते मी करतोय, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, अतिशय महत्त्वाचा चॅनल लक्षात ठेवा. ह्यासाठी कोणत्याही पद्धतीने मी फी घेतलेली नाहीये आणि घेणारही नाहीये, समजलं? कारण मला माहिती आहे ही सगळी ग्रामीण भागातली मुलं आहेत, सगळेच्या सगळे ग्रामीण भागातली मुलं आहेत. तर ज्यांची निवड झाली त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून सुद्धा पूर्ण महाराष्ट्राकडून वर्दीसाठी आणि फायनली तुमच्या ड्रीमसाठी सुद्धा खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. त्याच पद्धतीनं अजून ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी या स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय तिथं तुम्ही एकत्र मेसेज करायचा आहे आणि सांगायचं की सर माझी निवड झालेली आहे, तुम्हाला फायनल ग्रुपला ऍड करून तुम्हाला इथून पुढचं जे मार्गदर्शन असेल सगळं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार आहे. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असू दे, तुमचं मेडिकल असू दे, तुमचे काय प्रॉब्लेम असतील त्याच्यावरती ऑप्शन देऊन, पर्याय देऊन तुम्हाला मार्ग दाखवले जातील. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ज्यांची ज्यांची निवड झाले त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. आणि आपण येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावरती, जे की मगापासून आपण सांगणार होतो. निवड यादी लागणार का हा एक विषय, नवीन जे निवड यादी आहे ती लागणार का, एक गोष्ट खूप महत्वाची आहे. जो आक्षेप आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत घ्यायला सांगितलेला आहे त्या आक्षेपांवरती शॉर्टलिस्ट होतील, सगळे आक्षेप चेकआउट केले जातील. त्याच्यावरून ज्यांनी विद्यार्थ्यांनी ऑब्झर्व हे घेतलेले आहेत, ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, त्याच्यावरती विचार करेल. आणि जर एखादा विद्यार्थी चुकून राहिला असेल, बाहेर पडला असेल, एक गोष्ट खूप महत्वाची आहे की सगळी यादी चेंज होणार नाहीये. झालं तर एक दोन चार मुलं, दोन चार मुली या इन आउट होऊ शकतात, याची नोंद घ्यायची, इन आउट होऊ शकतात. आणि एक गोष्ट खूप महत्वाची, जसे की सकाळी समजून सांगितलेलं होतं, अंतरिम आणि अंतिम या दोन्ही शब्दांमध्ये फरक आहे. सकाळी विश्लेषण दिलेलं होतं, आताही दिलेलं होतं, अँसर की लागली तेव्हाही दिलेलं होतं, त्यानंतर अँसर की चेंजही झालेली होती आणि आता सुद्धा सांगतोय अंतरिम हा विषय आहे खूप महत्वाचा. तर अंतिम लागूपर्यंत याच्यामध्ये चेंजेस करण्याचा अधिकार संपूर्ण डिपार्टमेंटला असतो, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय होता की सर नवीन जी निवड यादी आहे ती लागणार का? होय, एखाद्या कास्टच्या एखाद्या मुलग्याची, एखाद्या मुलगीची अशा पद्धतीनं विविध इन आउट मुलं होऊ शकतात. काही मुलं राहिलेले आहेत. मला सुद्धा मेसेज आला की सर माझं नावच आलं नाही, मला एवढे मार्क पडलेत, माझ्यापेक्षा कमी मार्क असताना त्याचं सिलेक्शन झालेलं आहे, मला त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहे तरी माझं व्हायला नाही. म्हणजे याच्यामध्ये 100% पॉसिबिलिटी आहे की मुलं इन आउट होणार आहेत, पूर्ण यादी बदलणार नाही. त्यामुळे घाबरून कोणी जायचं नाहीये. ज्यांनी गुन्हा उधळला त्यांनी उधळलेला असाच असू दे, कोणी काही सांगेल. जसं पुणे कारागृहाचं आता परत अफवा उठवायला चालू झाले, पूर्ण वाट लावून टाकली पोरांची त्या ग्राउंडची. अतिशय म्हणजे एकतर प्रामाणिकपणा नाहीये आणि फक्त इतरांना भीती दाखवून आपण फक्त मोठं व्हायचं हा स्वार्थ ठेवू नका. जे जे भीती घालते त्यांच्यासाठी सांगतोय. सो ज्या काही गोष्टी आहेत, नवीन यादी लागणार का, तर 100% नवीन निवड यादी लागू शकते. एक 2 4 5 6 मुलं अशा पद्धतीने इन आउट होतील, तेवढ्यासाठी परिपत्रक येणार आहे, तेवढंच, बाकी सगळं चेंजेस होणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. समजलं? तर नवीन निवड यादीबद्दल मी आता पूर्णपणे सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की काही मुलांना या निवड यादीवरती आक्षेप आहेत, मग त्या मुलांनी काय करायचं आहे, काल पण सांगितलेलं होतं, आजही सांगतोय सकाळी, याच्या मागेही सांगितलेलं होतं की ज्या मुलांना आक्षेप असतील त्यांनी जे ऑफिशियल त्यांच्या मेल ID आहे की desk9recruitcell.mum@mahapolice.gov.in यावरती त्यांनी काय करायचं आहे, मेल करायचं आहे की तुमचं काय प्रॉब्लेम आहे, तुमचे काय प्रॉब्लेम त्याच्यामध्ये टाकायचं आहे, डिटेल्स टाका, त्याच्यामध्ये सीट नंबर असेल, ॲप्लिकेशन नंबर असेल, त्याच पद्धतीनं हॉल तिकीट असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी त्या टाकून तुम्ही सेंड करा, त्याच्यावरती डिपार्टमेंट निर्णय घेणार आहे, लक्षात ठेवा. पण आज संध्याकाळी 9 पर्यंत, त्याच्या पुढे तुम्ही केला तर कोणत्याही पद्धतीने विचार केला जाणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेला आहे, याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं आक्षेप कसे घ्यावे हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जे डेस्क 9 रिक्रूट सेल जे आहे .mum@mahapolice.gov.in या ऑफिशियल मेल ID वरती तुम्हाला मेल करायचे आहेत. समजलं काय म्हणतोय? सो त्याच्यामध्ये फक्त काय लिहा, प्रति वगैरे सगळे लिहा, जे काही पोलीस आयुक्त बृहन्मुंबई वगैरे वगैरे सगळे लिहा, तुमचं नाव लिहा, काय लिहा, तुम्हाला जे प्रॉब्लेम आहे ते त्याच्यामध्ये टाका आणि सेंड करा. ठीक आहे, अशा पद्धतीनं. तिसरी गोष्ट खूप महत्वाची अजून सुद्धा की काही मुलांचा एक विषय आहे की सर मी एजनुसार मी राहिलेलो आहे, मुलींचं पण त्याच पद्धतीने आहे, तर काय होणार, कसं होणार वगैरे वगैरे. आता थोडक्यात एक गोष्ट खूप महत्वाचं सांगतो, एक मार्काने असेल किंवा एजमुळे वेटिंगला असेल त्यांना पॉसिबिलिटी 99% आहे. कुणी घाबरून जाऊ नका, परत परत सांगतोय, तुमच्या पाठीमागं मी आहे उभा. अजूनही सांगतोय, जसं सिलेक्शनच्या मुलं जे झालेले आहेत त्यांच्या पाठीमागं उभा होतो, तसं तुमच्याही पाठीमागे मी उभा राहणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जी शंका होती की सर काय होणार, कसं होणार, एजमुळे राहिलोय, एक मार्काने राहिलोय, तर 99% त्यांना पॉसिबिलिटी आहे, लक्षात ठेवायचं. 99% पॉसिबिलिटी आहे. कारण की आत्ताच जे 125 मुलं आपल्याकडे सिलेक्टेड झालेले आहेत, टेलिग्रामवरती तर पाक धुरळा पाडून टाकलाय, धुरळा पाडलाय धुरळा. महाराष्ट्रामध्ये एकही कोणाचा असं रिझल्ट लागायला नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे अतिशय महत्वाचा विषय आहे, प्रामाणिकपणे काम केले, पूर्णपणे घासले, रात्रंदिवस जागलेलो आहे. काल दिवसभर जेव्हापासून निकाल लागला तेव्हापासून लिस्ट बनवायचा चालू आहे, अजून जागा आहे. आता परत 3 वाजल्यापासून फिजिकल शेड्यूल चालू होईल, 7-8 पासून परत चालू राहील, तिथून पुढे आल्यानंतर परत आणि ऑनलाईन बॅचला परत सगळ्या गोष्टी सुरू आहेत. निकाल का लागतोय? कारण मी दिवस रात्र पळतोय आणि मी त्यांच्याकडून करून घेतोय म्हणून निकाल लागतोय, लक्षात ठेवा. सकाळी एखादा मेसेज टाकून संध्याकाळी एखादा मेसेज टाकला म्हणजे सक्सेस मिळालं असं नसतं. दिवस रात्र त्याच्यासाठी काबाड कष्ट करावे लागतं, जसं तुम्ही करताय आता. समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे काही वेटिंग आहे ते वेटिंगच्या बाबतीत सांगतोय, लक्षात ठेवा. 100% जे काही इन आउट होतील सगळ्या गोष्टी त्या होणार पुढं. पण एक गोष्ट खूप महत्वाची आहे की ह्या गोष्टीला मात्र 100% वेळ लागतो. आता ह्या तिन्ही घटकाच्या लिस्ट लागल्या, एका जागेवरती समान किंवा जे काही एका घटकासाठी तीन घटकासाठी एक विद्यार्थी क्वालिफाय झालेला आहे, दोन घटकासाठी झालेला आहे, एका घटकासाठी झालेला आहे, अशा पद्धतीनं 125 पैकी माझ्याकडे आता 12-13 मुलं आहेत, मुलं मुली आहेत, 15च्या आसपास आहेत जे दोन घटकामध्ये तीन घटकामध्ये सिलेक्ट झाले आहेत, 20च्या आसपास असतील आता तीन घटक आला म्हणून.
तर या मुलांना काय सांगणार, मी स्वतः सांगणार आहे की तुमच्या आवडीचा विषय घ्या, बाकी ठिकाणी राजीनामा द्या. ही मुलं आपल्या शब्दाच्या पुढे जाणार नाहीत, कारण की ह्या मुलांनी सुद्धा जसं आम्ही ग्रामीण भागातून मोठं झालो हार्डवर्क करून, तसं ही सुद्धा मुलं आमची प्रामाणिकपणे आहेत आणि त्यांनी 100% माझं मत ऐकणार आहेत. त्यामुळं पुढची जी मुलं आहेत, जी प्रामाणिकपणे आहेत, जी वेटिंगला आहेत, त्या मुलांना लवकर लवकर संधी कशी देता येईल त्याचं काम सुद्धा आपण करणार आहे. लवकर लवकर जे 2 घटकासाठी सिलेक्टेड झाले, 3 घटकासाठी सिलेक्ट झाले, त्यांनी काय करायचं? आता माझ्याकडे जवळजवळ 3 घटकासाठी 3 जण आहेत जे ऑलरेडी सिलेक्टेड आहेत, एक मुलगी आणि 2 मुलं आहेत. डबल घटकासाठी जवळजवळ 17 ते 18 मुलं आहेत, तर त्यातले मी एक एकच घ्यायला लावणार, पटकन तिथं दुसऱ्या ठिकाणी राजीनामा द्यायला लावणार, म्हणजे पटकन लिस्ट येईल दुसरी आणि त्या मुलांचं कर्तव्य किंवा त्या मुलांना संधी भेटेल, त्या मुलांना लवकर लवकर नोकरी भेटेल, त्या मुलांना लवकर लवकर वर्दी भेटेल. <clears throat> एकाच विचाराने आपण धडपडणार आहोत. समोर काय म्हणतोय, कोणत्याही पद्धतीनं मनामध्ये स्वार्थ ठेवून आजही वागलो नाही आणि आताही वागणार नाही. आणि हे जे निकाल लागलाय टेलिग्रामवरती जे बघायला लागलाय तुम्ही सगळं, त्यामुळे पर्सनल मेसेज यायला सुरुवात झाले, तर कुठं राहताय, कोणता जिल्हा, कुठं आहे तुमची अकॅडमी आणि काय वगैरे वगैरे. आपण कधीही बोबाटा केलेला नाही, आपलं काम हे शांततेत चालू होतं आणि निकाल हा धुमाकूळ वाजून सोडलेला लक्षात ठेवायचा. सो अशा पद्धतीनं सो आक्षेप कसं घ्यायचं ते पण सांगितलं, वेटिंग उचलणार का हे पण सांगितलं. एक गोष्ट खूप महत्वाची आहे, वेटिंगवरती जरासं सेपरेट व्हिडिओ बनवेन, कारण की खूप मोठा व्हिडिओ होणार, वेटिंगवरती विषय होईल. पण आत्ताच्या सद्यस्थितीला एक गोष्ट खूप महत्वाची आहे की थोडा वेळ तुम्हाला द्यावा लागेल, लगेच याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं चर्चा किंवा लिस्ट वगैरे लागणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ती कधी लागेल काय लागेल उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगून देईन. पाचवा मुद्दा खूप महत्वाचा आहे, किती वेळ लागेल जे मगाशी बोललो त्याच्यावरती. आता ज्यांची ज्यांची फायनल निवड यादीमध्ये हे आले, निवड यादीमध्ये नावं आलेत, मुलं असतील मुली असतील, तर ह्या मुलांचा एक विषय आहे की सर कागदपत्र पडताळणीसाठी कधी बोलवतील. एक विषय खूप महत्वाचा की ह्या निवड यादीवरती जे आक्षेप घ्यायला सांगितले ते आज रात्री 9 वाजेपर्यंत. यानंतर कमीत कमी 2 दिवस त्या जे आक्षेप आले असतील ते शॉर्टलिस्ट करून त्याच्यावरती क्रॉस चेकिंग करून जो निर्णय घेतील तो विषय होईल. म्हणजे अजून 2 दिवस गेले आणि तदनंतर मग जे काही हे असेल, लिस्ट वगैरे असेल, चेंजेस वगैरे असेल ते करणार आणि त्याच्यानंतर मग तुमचं जे काही कागदपत्र पडताळणी आहे त्याला बोलवलं जाईल, लक्षात ठेवायचं. काल काय म्हणतोय, कागदपत्र पडताळणीसाठी सुद्धा एक गोष्ट खूप महत्वाची आहे. मला तर 15-16 वर्षाचा एक्सपिरियन्स आहेच, पण मॅडम सुद्धा 2 टाइम्स भोर आपल्या मुंबईच्या सीपी मुंबईचं जे काही डॉक्युमेंट चेकिंग होतं त्यामध्ये मॅडमांनी सुद्धा काम केलेलं आहे. सो विषयच वेगळा आहे टोटल. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं देणार, 100% देणार, कोणत्याही पद्धतीने 1 रुपयाची मागणी नसणार आहे, काही नसणार आहे. जेवढं करतोय ते हक्कानं सांगतोय, कारण आम्ही सुद्धा ग्रामीण भागातूनच गेलेलो आहे, ग्रामीण भागातूनच मोठं झालेलं आहे. त्यामुळे ती नाळ जी आहे ना ती अजूनही आभाळाला जरी हात लागले असतील तर पाय आमचे जमिनीवरती लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आज हा रिझल्ट जो लागलाय मुंबईला, एका मुंबईनं पूर्ण महाराष्ट्राचा निकाल बदलून टाकलाय आमचा. समोर काय म्हणतोय, महाराष्ट्रात तर झालीच पुरं आपली, त्याचा काही विषयच नाही, पण एका मुंबईनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळा निकाल बदलून टाकलाय. समोर काय म्हणतोय, सो कशा पद्धतीने काय करायचं कसं करायचं हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. थोडक्यात 1-2 मार्कांना राहिलोय सर, 4 मार्कांना राहिलोय, 6 मार्कांना राहिलोय, हारल्यासारखं वाटतंय, टेन्शन काय घेऊ नका, फक्त उद्याचा दिवस मला द्या, परवापासून तुमच्या पाठीशी मी उभा आहे, लक्षात ठेवायचं. टेन्शन कोणी घ्यायचं नाही आणि मी सांगतोय त्याच पद्धतीनं वाट असेल, फक्त पावलावरती पाऊल ठेवायचं आहे. सक्सेस का भेटत नाही ते दाखवून देतो तुम्हाला.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं सो कागदपत्र तपासणी कधी होईल त्याला थोडासा वेळ लागेल, ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न व्हिडिओ होईल, कोणते कागदपत्र लागतील, कसे लागतील, स्पेलिंग मिस्टेक आहे किंवा त्याच पद्धतीनं जर गॅजेट असेल किंवा विवाहित असेल किंवा त्यांना काय प्रॉब्लेम येणार काय, आधार कार्डचा विषय असेल किंवा इतर डॉक्युमेंट आहेत त्याच्यावरती स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा डॉक्युमेंटच नाही आहेत किंवा काय प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावरती सुद्धा आपण मार्गदर्शन करणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे महत्त्वाचा विषय होता ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. एकंदरीत शिपाई पदासाठी 2572 जागेंसाठी जी निवड यादी आहे ती आलेली आहे. चालक पदासाठी 917 पदांसाठी जी निवड यादी ती आलेली आहे आणि कारागृहासाठी 717. अशा पद्धतीनं एकंदरीत सगळे जो विषय घटक आहेत ते पूर्णपणे क्लिअर केलेले आहेत आणि तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते त्याच्यासुद्धा उत्तर मी तुमच्या माध्यमातून या आता व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. रात्री 1 ते 1:15 वाजल्यापासून जे हक्काने मेसेज करतात त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना माझा खरंच सांगतोय सलाम. तुम्ही एवढा विश्वास ठेवलाय माझ्यावरती की काही मुलं आहेत जी मला बघत नाहीत पण त्यांच्या पालकांचे, आईचे मेसेज की सर माझे वडील पाहिजे होते बघायला, म्हणजे त्यांचे, आणि त्याच पद्धतीने मुलगीचे सुद्धा वडील नाहीत. सो अशा पद्धतीने छत्र हलवलेल्या मुलींना आपण मदत केलेली आहे आणि आज ती दोन दोन कारागृहाला सुद्धा आणि त्याच पद्धतीने कॉन्स्टेबलला सुद्धा सिलेक्टेड आहे, लक्षात ठेवायचे. अशा सुद्धा मुली आहेत, अशा सुद्धा महिला आहेत, अशा सुद्धा मुलं आहेत, असे सुद्धा एक्समॅन आहेत, रिस्पेक्टेड सगळेजण आहेत आदरणीय. सो एवढा मोठा विश्वास तुम्ही जो दिलाय त्याला जराही तडा जाऊ देणार नाही, लक्षात ठेवायचं. 11,000 मेसेज आणि कट ऑफचा एक विषय खूप महत्वाचा, एक अनाथ आणि थोडंसं इकडे एक दोन घटक सोडले तर बाकी कट ऑफ हा महाराष्ट्रामध्ये जर मॅच करून बघायचा असेल तर उद्या सकाळचा व्हिडिओ बघायचा की मास्टर विशाल सरांनी काय सांगितलं होतं कट ऑफ आणि लागलेला काय आहे. समोर काय म्हणतोय, ह्याच्या आधीचे सगळे कट ऑफ 90% 93% बरोबर आलेले आहेत. सो अतिशय महत्वाचा विषय की एकदा कुठल्या पण क्षेत्रामध्ये उतरलो की त्याचा शेवट केल्याशिवाय राहणार नाही. पण अजूनही सांगतोय, आजचा दुसरा दिवस आहे, झोप नावाची चीज नाहीये, पण सगळ्या गोष्टी विसराव्या लागतात तुमच्या आनंदासाठी, तुमच्या सक्सेससाठी, तुमच्या वर्दीसाठी. येस, समज काय म्हणतोय. सो ज्यांची ज्यांची निवड झाली त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना तर मी शुभेच्छा देतोय. त्याच पद्धतीनं इथून पुढचे जे स्टेजेस आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. आता इथून पुढे तुम्हाला कोणीही मदत करत नाही. तुम्हाला उठले की सुटलं डिपार्टमेंटला जा, उठले की सुटलं सीपी ऑफिसला जा. सीपी ऑफिसला जायचं कसं, एंट्रीचे रूल्स काय आहेत, कुठले डॉक्युमेंट लागतात, जायचं कसं, तिथे गेल्यानंतर काय करायचं, ओसी कसं घ्यायचं, डॉक्युमेंट काय लागतात, या सगळे घटक तुम्हाला मी सांगणार अगदी तोंडपाठ. प्रॉपर त्याच पद्धतीने जायचं. 15 ते 20 मिनिटात काम झालं म्हणून समजायचं. 15 ते 20 मिनिटात 300 मुलांना आपण आत्ता रिसेंटली जे अँसर की आलेले होते त्याच्यावर मी 300 मुलांना मदत केलेली आहे. अशी इझी जाता जाता काय विषय नाहीये. आपल्याकडे ते स्किल आहे, आम्ही घासलंय, आम्ही बघितलंय, आम्ही जाणलंय, त्यामुळे आम्ही तुम्हाला लगेच सांगतोय. समज काय म्हणतोय. सो या हक्काच्या चॅनलला एक विनंती करतोय की हार्डवर्कसाठी सुद्धा आणि प्रामाणिकपणासाठी एक विनंती करतोय कळकळीची की तुमच्या ह्या यशामध्ये आमचा जास्त वाटा नसेलही पण एक किंचित खारीचा तरी वाटा असेल हे मात्र नक्कीच. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. ज्यांची निवड झाले त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की पाठीमागं खूप वर्ष झालं तुम्ही मला फॉलो करताय. एक दिवस असा कुठला जास्त नसेल की मी व्हिडिओ चुकवलेला असेल. एक आजी ज्यावेळी वारली त्यावेळी फक्त 2 ते 3 दिवस गॅप घेतलेला होता. आजी ज्यावेळी वारली त्या दिवशी सुद्धा मी रात्री 9 वाजता लाईव्ह मी कट ऑफ सांगत होतो. अजूनही तो त्या दिवसाचा आहे कट ऑफ 27 तारखेचा, तुम्ही बघू शकताय. तिथं लाईव्हला मी बोललेलो आहे की माझी आजी एक्सपायर झाली आणि मला जावं लागतंय. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय केलेला आहे. अगदी बिंबीच्या नाळं बसणं की ही ऑनलाईनची, ही ऑफलाईनची, ही टेलिग्रामची, यूट्यूबवरची, असा कधीही भेदभाव केला नाही. आणि असता एवढ्या उन्हामध्ये मी व्हिडिओ करायला बसलो नसतो. काही जणांनी आम्हाला खुळ्यात काढलं, आम्हाला खुळ्यात काढलं की उन्हात बसतोय, टेरेसवर बसतोय, असं करतोय, तसं करतोय. निकाल बघ, 125 पोर आहेत आणि अजूनही 100 वाढणार आहेत. 250 पोर आहेत फक्त एकेला मुंबईला. कोण कुठं बसलं याचा काही संबंध नाहीये. म्हणून सांगतोय की नायकीचा शूज घातला म्हणजे 1600 मीटर पळता येते. आहा, अंगात रग असावी लागते अंगात, समजलं काय? बाकी शूज न घालता सुद्धा मारणारी आहेत. साल्टच गेली पाहिजे तरी सुद्धा सोडणारी न सोडणारी ग्राउंडची पोर आहेत आपली, जी तुम्ही आहात आता आदरणीय सर्व. त्यामुळे स्वतःला कधी कमी समजायचं नाही. कुठेही काय असू दे, शांतीत क्रांती करता आली पाहिजे. आणि हा 125 प्लस निकाल लागलाय, समजलं? सो ह्याच्या पुढेही इतिहास बघायचा फक्त पुणे कारागृहाचा. पुणे कारागृहाला कमीत कमी 70 ते 80 मुलं ही लावणार म्हणजे लावणार आहेत, लक्षात ठेवा. 513 जागांपैकी काही पण होऊ दे. येस. आणि ज्यांना ज्यांना पुणे कारागृहाचं 100% पाहिजे असेल तर फिजिकल बॅच पण आहे ऑनलाईन आणि त्याच पद्धतीने PDF सुद्धा आहे 2450 प्रश्नांची. त्याच व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा की पुणेचं कारागृहाचं आम्हाला PDF पाठवा म्हणून. सगळी इन्फॉर्मेशन तिथं तुम्हाला दिली जाईल. फक्त 99 रुपयेमध्ये 2450 प्रश्न जे 2 महिने घासून काढलेले होते. आणि ह्याच PDFनं CP मुंबईच्या लेखी परीक्षेमध्ये 17, 19 आणि तब्बल 23 प्रश्न आलेले होते फक्त GK, GS आणि मराठी ग्रामरवरती. एवढं हार्डवर्क केलेलं आहे आणि म्हणून हा निकाल आम्ही नाचवलेला आहे. समजलं काय म्हणतोय? सो ह्याच्या मागं हार्डवर्क आहे. वारंवार बोलून दाखवायची गरज नाहीये. आपल्या विद्यार्थ्यांनी आम्हाला बघितलंय, त्यांचा विश्वास आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, इथून पुढच्या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं चॅनल असणार आहे. समजलं काय म्हणतोय? पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अजूनही उभा आहे, तटस्थ उभा आहे. कितीही संकट येऊ देत तुमच्यावरती, सगळे झेलेन मी. तुम्ही सावलीतनं निघून जायचं वर्दी घेऊन, संपला विषय. बाकी मला काय त्रास होईल याचा तुम्ही विचार करायचा नाही. असंच गेले 16 वर्ष राबतोय. समजलं काय म्हणतोय? So सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन एक विनंती करतोय, सिलेक्शन झालं असेल तर 100% आम्हालाही आनंद होईल. फक्त तुम्ही एक काम करा, या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की कुठल्या घटकामध्ये कसं सिलेक्शन झालंय, तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे टाका. पर्सनली मी तुम्हाला कॉल करणार आहे. उद्या सकाळपासून ज्याचं सिलेक्शन झालंय त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी पर्सनली मी कॉल करणार आहे. त्यांचे काय प्रॉब्लेम असतील लगेच तिथं कॉलवरती सॉल्व्ह करणार आहे. संपलं. येस. सो फक्त महाराष्ट्राचा एकमेव चॅनल आहे जो पर्सनल कॉल करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय.
समजलं? सो याचा फायदा सर्वांनी घ्या आणि याच्या पुढच्या भरतीसाठी सुद्धा आत्ता चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, नसेल तर मग तुमचा प्रॉब्लेम येईल. आणि इकडं मुंबईला जर कारागृह सोडून जर घटकमध्ये सिलेक्शन झालेलं नसेल आणि काही मुलांचं कारागृहाचं ग्राउंड पेंडिंग असेल पुणेचं, तर त्यांनी तर पहिला आपले ऑनलाईन बॅच आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाची PDF जी आहे 2450 प्रश्न, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यासाठी तुम्हाला 99 रुपये फक्त फी आहे, फक्त आणि फक्त 99. या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर येईल, तो तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी पुन्हा एकदा आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. याच्या पुढचा व्हिडिओ जो असेल तो आपला कट ऑफ आणि डिपार्टमेंटचा कट ऑफ जो 6 ते 5% जो चुकलाय तो आम्ही मान्य करतोय. कारण की एक गोष्ट तुम्हाला मी सांगितलेली होती की महाराष्ट्रामध्ये कट ऑफ कसा लावला जातोय, कोणत्या बेसिसवरती लावला जातोय, कल्पीकृत आरक्षण म्हणजे काय, महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 त्याच्यामध्ये तरतुदी किती आहेत, कशा पद्धतीने आहेत, काय आहे, हातामध्ये कोणत्याही पद्धतीने काही न घेता तोंडपाठ सगळ्या गोष्टी आहेत जे 15-16 वर्ष ऑफलाईनमध्ये घासलेलं आहे, म्हणून आज आपलं नाणं खणकतंय. समजलं? तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आपल्या हक्काच्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं आपला हा जो चॅनल आहे टेलिग्राम चॅनल, त्याची सुद्धा लिंक आहे या व्हिडिओच्या खाली, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाणार आहे. समजलं? तर ज्यांना ज्यांना PDF batch, online batch हवी असेल त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि ज्यांना सिलेक्शन झाले त्यांनी सुद्धा ह्याच व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की सर माझं या या घटकामध्ये मुंबई पोलीसपदी निवड झालेली आहे. बाकी सगळं तुम्हाला तिथं आपली टीम मदत करेल आणि मी स्वतः त्यांना वैयक्तिक कॉल करणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.